Maharashtra राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या डीए वाढविण्यासाठी व अन्य भत्ते आणि दिवाळी भेटसाठी उपोषण पुकारले असून या उपोषणाचा पडसाद पुलगावला सुद्धा उमटला असून परिवहन कर्मचारी संघटनेद्वारे उपोषण केल्यामुळे स्वयंस्फूर्त संप झाला असून लाल परीचे चाक थांबले आहे. त्याचाच परिणाम जनसामान्य प्रवासी, विद्यार्थी व रुग्णांना बसला असून तासनतास ते बसची वाट पाहत आहे. प्रवासी नागरिकांचे मत आहे की उपोषण करायचे आहे तर एक दिवस अगोदर बस स्थानकावर सूचनेचे फलक लावले असते तर प्रवाशांना त्रास सहन करावा लागला नसता. पुलगाव येथील आगाराजवळ उपोषण मंडपात सर्व कर्मचारी उपस्थित होते.
रोज अपडाऊन करता का?
हो, रोजच टाईम होते बस.
किती वेळ झाले तुम्हाला इथे?
इथे अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला. काय म्हणून राहिले?
संप आहे म्हणते, बस नाही लागत.
मग आता कशाने जाणार?
आता पाहा लागेल, बस लागली तर ठीक, नाही तर घरून फोन लावला.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.